नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारच्या एका नवीन योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला sarkari yojana आणि महत्त्वाच्या अपडेट्सची माहिती सर्वात आधी मिळत राहील. लक्ष द्या, रेशन कार्ड केवायसीसाठी फक्त 2 दिवस शिल्लक, अन्यथा कार्ड होईल बंद. राज्यातील सर्व रेशन कार्डधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शासनाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की जर तुम्ही तुमच्या रेशन कार्डाचे KYC update येत्या 30 एप्रिल 2025 पर्यंत पूर्ण केले नाही तर तुमचे रेशन कार्ड बंद होऊ शकते. त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की रेशन कार्ड केवळ एक महत्त्वाचा सरकारी दस्तावेज नाही, तर ते गरीब आणि गरजू लोकांसाठी एक आधार आहे. या कार्डच्या माध्यमातून अनेक गरीब कुटुंबांना शासनाकडून मोफत धान्य आणि इतर आवश्यक सुविधा मिळतात. त्यामुळे आपले रेशन कार्ड चालू ठेवणे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया हे महत्त्वाचे काम काय आहे आणि ते कसे करायचे आहे. भारतीय नागरिकांसाठी रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे ओळखपत्र आहे. याच्या माध्यमातून गरीब कुटुंबांना कमी किमतीत अन्नधान्य उपलब्ध करून दिले जाते. आता या योजनेचा लाभ सुरळीतपणे मिळवण्यासाठी सर्व रेशन कार्डधारकांना KYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे. KYC करण्याची अंतिम तारीख 30 एप्रिल 2025 आहे, हे लक्षात ठेवा. रेशन कार्डधारक हे KYC दोन प्रकारे करू शकतात, ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने. ज्या नागरिकांनी आपले KYC पूर्ण केले आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळत राहील. अन्यथा KYC न केलेल्या लाभार्थ्यांची नावे रेशन कार्डवरून काढली जातील आणि त्यांना या सुविधेपासून वंचित राहावे लागेल. त्यामुळे भविष्यातील अडचणी टाळण्यासाठी आणि योजनेचा लाभ नियमितपणे मिळवण्यासाठी लवकरात लवकर KYC प्रक्रिया पूर्ण करा. आता फक्त शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. आता आपण ऑनलाईन पद्धतीने KYC कसे करावे हे पाहूया. सर्वप्रथम तुमच्या स्मार्टफोनमध्ये आधार फेसड ॲप डाउनलोड करा. हे ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. हे ॲप उघडल्यानंतर तुमचे अचूक लोकेशन टाका. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर, स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा कोड आणि तुमच्या आधार लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर आलेला OTP टाका. OTP टाकल्यानंतर तुम्हाला फेस eKYCचा पर्याय दिसेल, तो निवडा. आता हे ॲप तुम्हाला तुमचा चेहरा स्कॅन करण्यास सांगेल. योग्य प्रकाशात तुमचा स्पष्ट फोटो अपलोड करा. तुमचा फोटो यशस्वीरित्या अपलोड झाल्यानंतर तुमची KYC प्रक्रिया पूर्ण होईल. आता आपण ऑफलाईन पद्धतीने KYC कसे करावे हे पाहूया. ज्या नागरिकांना ऑनलाईन प्रक्रिया करणे शक्य नसेल ते त्यांच्या जवळच्या रेशन दुकानावर जाऊन ऑफलाईन पद्धतीने देखील KYC करू शकतात. यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड आणि ओरिजिनल रेशन कार्ड सोबत घेऊन जावे लागेल.
रेशन दुकानदार तुमच्या बायोमॅट्रिक मदतीने तुमची KYC प्रक्रिया पूर्ण करतील. मित्रांनो, मला खात्री आहे की ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. त्यामुळे या माहितीला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत तसेच गरजू लोकांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचेही रेशन कार्ड बंद होणार नाही. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही महत्त्वाच्या सरकारी योजनांच्या लिंक्स देत आहे, त्या तुम्ही नक्की तपासा. हे चॅनल नेहमीच तुम्हाला सरकारी योजनांविषयी उपयुक्त आणि अचूक माहिती देत राहील. त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.